Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. वारीसोबत गेलेल्या पाळीव कुत्र्याची यमगर्णीत श्वानप्रेमींनी काढली मिरवणूक. यमगर्णी तालुका निपाणी येथून आषाढी वारीसाठी पंढरपूरला पायी वारी गेली होती. या वारीमधून ज्ञानदेव कुंभार हे गेले होते. त्यांच्याबरोबर पाळीव श्वान कुत्रा पाठी लागून गेला होता. तो रोज दिंडीसोबत चालत असे. तो अठरा जुलैपर्यंत यमगर्णीवासियांच्या दिंडीसोबत मुक्कामास राहिला. द्वादशीला पंढरपूरहून दिंडीचे यमगर्णीकडे आगमन होणार असल्याने सर्व वारकरी परतीच्या तयारीस लागले. परतीचा प्रवास वाहनातून होता, त्यामुळे कुत्राही वाहनात घेण्याचा सर्वांचा विचार होता. पण पंढरपुरात यात्रेच्या गर्दीत तो चुकला. सर्व वारकऱ्यांनी प्रयत्न करूनही तो कुत्रा सापडला नाही. त्यांनी त्याला तेथेच सोडून यमगर्णीकडे प्रयाण केले. मालकासह सर्व वारकऱ्यांना वाटले की हा कुत्रा पंढरपूरमध्येच राहिला, पण अचानक हा कुत्रा पायी प्रवास करत पंढरपूरहून यमगर्णी गावात दाखल झाला. गावात आल्यावर सर्वांनी आश्चर्य व्यक्त केले. यावेळी श्वानप्रेमी कोरे मालक यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची विठ्ठल मंदिरापासून ते एकनाथ कुंभार यांच्या घरापर्यंत मिरवणूक काढली. पंढरपुरात चुकलेला हा कुत्रा तब्बल आठ दिवसांनी वादळ, वारा, पाऊस झेलत गावी सुखरूप पोहोचल्याने गावकऱ्यांना देवतारी त्याला कोण मारी या उक्तीची परिचिती झाली. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशीहून यशवंत पाटील. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.